वर्षी खटाव तालुक्यातलं सात बाराचं मैदान भैरवनाथ संघटना व समस्त ग्रामस्थ मंडळ खटाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं हे सात बाराचं मैदान आणि या सात बाराच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ खटावकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सात बाराचं मैदान आणि सात बाराच्या मैदानातला फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज संपन्न झालेलं सात बारा आणि सात बाराच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी डोंगराई देवी प्रसन्न खटाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
डोंगराई देवी प्रसन्न खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. समीर सेठ भोईर, सुमित सेठ भोईर आणि हेमंत सेठ भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा बोला आणि त्याच्या जोडीला विकास सेठ राठोड छत्रपती संभाजीनगरकरांचा चेंडू पळाला. चेंडू आणि बोला आजच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सात बाराच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सात बाराच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव आणि मामाबाचे जुगलबंदी शिवतरकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला निशान फ्लॅश कॅम्प शिरवडे आणि सुर्लीकरांचा निशान पळाला. निशान आणि नंद्या आजच्या सात बाराच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पारंपरिक आणि यात्रेचं मैदान सात बाराचं मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आर्यन जगदाळे वळकर सचिन ड्रायव्हर आरवी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स ओळख नवनाथ सेठ जगदाळे, डॉक्टर मच्छिंद्र तरसे तरसवाडे आणि सचिन ड्रायव्हर आर्वीकरांचा परशा पळाला आणि त्याच्या जोडीला सुभाष ड्रायव्हर चितळीकरांचा शंकर पळाला. शंकर आणि परशा आजच्या सात बाराच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला सात बाराच्या मैदानातील तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मातोबा प्रसन्न पलवान ईशान शेठ शेखर कोरडे वाघोली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
पैलवान ईशान सेठ कोरडे वाघोली यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ वाईट एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळासेठ गायकर गोळवली कल्याण यांचा या ठिकाणी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पळाला आणि त्याच्या जोडीला लोणावळाकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि सिकंदर आजच्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सात बाराच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी महादेव प्रसन्न खटाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
महादेव प्रसन्न खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. भारत वरकुडे निमगाव यांचा सावकार पळाला आणि त्याच्या जोडीला अमोल सेठ धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे, सचिन दादा सीद, विजय मदने फलटण आणि पप्पू सेठ माने यांचा देवाबाई सत्याहत्तर सत्याहत्तर पळाला. देवाबाई आणि सावकार आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सात बाराच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी मुदाई देवी प्रसन्न देऊर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
मुदाई प्रसन्न देऊर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे सिरसोडी, विजय गाडगे फौजे सिरसोडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार सेठ मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पिस्टन आणि रायफल आजच्या खटावच्या सात बारा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सात बाराच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी. सात बाराच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा घेतला. अशी गाडी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळोबा प्रसन्न सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद, जहांगीर सेठ खरसुंडी आराधनाबार खरसुंडी यांचा बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला सो उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापू सेठ आंबेकर वडकी पुणे आणि अवतार पवार यांचा ठिकाणी अर्जुन पळाला. अर्जुन आणि बब्या आजच्या खटावचं जुना आणि पारंपरिक नामवंत खटावचं सात बाराचं मैदान आणि या सात बाराच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपयांनी प्रथम क्रमांकाचे मानकरी बब्या आणि अर्जुन.
या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी अर्जुन बैलाचे सर्वे सर्व माणिक सेठ गायकवाड चिंचाळे यांच्याकडून.